एक दिवशी स्वामी विवेकानंद आपल्या पाळीव कुत्र्याला आश्रमाच्या आसपास घेऊन फिरत होते अचानक त्यांच्या समोर एक युवक येऊन थांबला त्या युवकाच्या चेहऱ्यावर एक प्रकारची निराशा स्पष्टपणे दिसत होती त्या युवकाला पाहून स्वामी विवेकानंद थांबले आणि त्यांनी त्या युवकाला येण्याचं प्रयोजन विचारलं युवक म्हणाला स्वामीजी मी खूप वैतागलो आहे मी शिकलेलो आहे मात्र मला काही केल्या यश मिळत नाही मला दारोदार फिरावं लागतं आहे मी सर्व प्रकारचे उपाय करून पाहिले मात्र माझ्यासारख्या शिकलेल्या युवकाची फरफटच होत आहे कृपा करून मला काहीतरी योग्य मार्ग सांगा असं तो युवक स्वामी विवेकानंद यांना म्हणाला स्वामी विवेकानंद यांनी क्षणाचीही वाट न पाहता त्याला सांगितलं माझ्या या कुत्र्याला थोडा वेळ फिरवून आण तो युवक थबकला त्याला काही समजेना मी स्वामी विवेकानंद यांना माझी व्यथा सांगितली तर त्यावर काही मार्ग सांगण्याऐवजी ते मला त्यांच्या कुत्र्याला फिरवून आणायला का सांगतायत माझ्या अपयशाचा आणि या कुत्र्याला फिरवण्याचा काय संबंध असे एक ना अनेक प्रश्न त्या युवकाच्या मनात घोळू लागले मात्र स्वामी विवेकानंद यांची आज्ञा मानून तो युवक त्या कुत्र्याला घेऊन गेला जवळपास तास दीड तासाने तो युवक त्या कुत्र्याला घेऊन परत आला स्वामी विवेकानंद यांनी पाहिलं तर तो युवक ताजातवाना दिसत होता मात्र कुत्रा चांगलाच दमलेला होता स्वामी विवेकानंद यांनी त्या युवकाला हाच प्रश्न केला स्वामी म्हणाले तू इतका वेळ फिरूनही ताज्या तवाना वाटतोस आणि माझा कुत्रा मात्र इतका दमलेला का वाटतोय त्या प्रश्नावर तो युवक तात्काळ उत्तरला अहो स्वामीजी तो तुमचा कुत्रा इतका वेळ या गल्लीतून त्या गल्लीत या दारातून त्या दारात जात होता मी त्याच्या मागे फिरत होतो तो कुत्रा कधी कधी कोणावर भुंकतही होता मात्र मी त्याच्या मागे फिरत राहिलो खूप धावपळ झाल्याने तुमचा कुत्रा थकला असावा असं तो युवक म्हणाला एक नजर त्या युवकाकडे टाकून स्वामी विवेकानंद म्हणाले यातच तुझ्या मग प्रश्नाचं उत्तर दडलेलं आहे इतरांच्या मागे जाऊन इथे तिथे भटकून तू दमला आहेस म्हणून तुला यश मिळत नाही विचार न करता तू इतरांच्या मागे जातोस आणि दमतोस तुला काय करायचं आहे तुझं ध्येय काय आहे याचा विचार पक्का कर आणि मग त्या दृष्टीने वाटचाल कर यश नक्कीच मिळेल इतका वेळ मनात विचारांचा काहूर माजलेल्या त्या युवकाला स्वामी विवेकानंद यांचे हे शब्द ऐकून क्षणात समाधान मिळालं तो युवक स्वामी विवेकानंद यांच्या आश्रमाच्या बाहेर पडला तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळंच हास्य होतं मित्रांनो तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद